नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सलील कुलकर्णी. रक्तदान ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, आपण सगळे जाणतोच. सहा ऑक्टोबरला एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आयडियल कॉलनी कोथरूडला सकाळी नऊ ते दुपारी अडीच वाजता जनकल्याण रक्तपेढी, Lions Club of Pune Supreme आणि आयडियल कॉलनी यांच्यातर्फे हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि बुद्धिबळपटू जयंत गोखले यांच्या पुढाकारातून हे रक्तदान शिबिर होत आहे. त्यांनी स्वतः एकशे दोन एकशे तीन वेळा रक्तदान केलंय, त्यामुळे आधी केले मग सांगितले असं त्यांनी केलंय, त्यामुळे त्याला एक फार वेगळं महत्व आहे. आणि याच्यामध्ये अठरा वर्षावरच्या ज्यांना ज्यांना सहभागी होता येईल त्या सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. विशेषतः आपल्या सगळ्या भगिनी, त्यांच्या सहभागी होण्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा आपल्यापैकी अनेक भगिनी तिथे जातात आणि जनकल्याण रक्तपेढीतर्फे त्यांचं हिमोग्लोबिन चेक केलं जातं, तेव्हा असं लक्षात येतं की ते अनिमिक आहेत, त्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे आणि मग या निमित्ताने त्या ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात करतात. कारण आपल्याकडे अनेक घरांमध्ये अनेक आपल्या भगिनींचं हिमोग्लोबिन अत्यंत कमी असतं, तसंच त्या सगळ्या कष्ट करत असतात. आणि एक खूप चांगला निकष आहे मेडिकलमध्ये की ज्या घरात महिलेचं हिमोग्लोबिन चांगलं आहे याचा अर्थ ते घर हेल्दी जेवत आहे, व्यवस्थित चालू आहे, असा एक साधा निकष आहे. कारण आपल्या इकडे स्त्रिया फार दुर्लक्ष करतात त्यांच्या तब्येतीकडे. तर या सगळ्या भगिनींना आवाहन आहे की तिथे जा, हिमोग्लोबिन चेक करा आणि चांगलं हिमोग्लोबिन असेल तर आपल्या दुसऱ्या भगिनीसाठी इमर्जन्सीसाठी किंवा ॲनिमियासाठी ब्लड डोनेशन करा. तर सगळे स्त्री पुरुष अठरा वर्षावरचे सहा ऑक्टोबरला सकाळी नऊ ते दुपारी अडीच आयडियल कॉलनी ग्राउंड कोथरूडला नक्की रक्तदान करा आणि आपल्याच एखाद्या मित्राला, नोन अननोन एखाद्या माणसाला त्याच्या जीवनामध्ये काहीतरी खूप आपण देऊ शकतो या निमित्ताने. नमस्कार.